भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला हा सण साजरा केला जातो. एका प्राचीन मान्यतेनुसार गणेश चतुर्थीला चंद्र पाहणे टाळावे. असे मानले जाते की या दिवशी चुकूनही चंद्र दिसल्याने व्यक्तीवर कलंक येतो. यासोबतच अनेक प्रकारच्या संकटांनाही तोंड द्यावे लागू शकते. नेमकं सत्य काय जाणून घेऊया. गणेश चतुर्थीला जर चुकून चंद्र दिसला तर हिंदू दिनदर्शिकेनुसार दोन हजार पंचवीस मध्ये सत्तावीस ऑगस्टपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. शास्त्रानुसार गणेश चतुर्थीला चंद्र पाहणे निषिद्ध मानले गेले आहे. असे मानले जाते की या दिवशी चंद्र दिसल्याने व्यक्तीवर कलंक येतो. या कारणास्तव गणेश चतुर्थीला चंद्र दिसत नाही. असे असूनही जर तुम्हाला चुकून चंद्र दिसला असेल तर काही उपाय करून तुम्ही त्यापासून होणारे नुकसान टाळू शकता. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी ऑगस्ट सव्वीस रोजी दुपारी रात्रीचा एक वाजून चौपन्न मिनिटे वाजता सुरू होईल आणि ऑगस्ट सत्तावीस रोजी दुपारी पहाटेचे तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटेपर्यंत राहील. या कारणास्तव या दोन्ही दिवशी चंद्र पाहणे टाळावे लागेल. त्याचवेळी जर तुम्हाला चुकून चंद्र दिसला तर तुम्ही काही सोपे उपाय करू शकता. गणेश चतुर्थीला चंद्र का दिसत नाही? विविध पुराणात उल्लेख. पद्म आणि स्कंद पुराणात गणेश चतुर्थीला चंद्र पाहण्यास मनाई केल्याचा उल्लेख आहे. या श्रद्धेमागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा गणेशजी त्यांच्या वाहन मूषकवर जात होते. त्यांचा हत्तीचा चेहरा आणि विशाल रूप पाहून चंद्र हसला आणि त्यांची थट्टा केली. यामुळे संतप्त होऊन भगवान गणेशाने चंद्राला शाप दिला की जो कोणी भाद्रपद शुक्ल पक्षाला चंद्र पाहिल त्याला कलंक, खोटा आरोप सहन करावा लागेल. या शापामुळे गणेश चतुर्थीला चंद्र पाहणे निषिद्ध मानले जाते. पद्मपुराणात असेही म्हटले आहे की या दिवशी चंद्र पाहिल्याने व्यक्तीला अवांछित दोष आणि सामाजिक अपमान सहन करावा लागू शकतो. भगवान श्रीकृष्णांना खोटे आरोप सहन करावे लागले होते. पौराणिक असे मानले जाते की भगवान श्रीकृष्णानेही एकदा गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिला होता. त्यानंतर त्यांना शमंतक मणी चोरल्याचा खोटा आरोप सहन करावा लागला. सावधगिरी बाळगणे आवश्यक. शास्त्रांनुसार गणेश चतुर्थीला चंद्र पाहिल्याने दोष निर्माण होतो, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला सामाजिक अपमान, गैरसमज किंवा खोटे आरोप सहन करावे लागू शकतात. हा दोष केवळ वैयक्तिक जीवनावर परिणाम करत नाही तर कौटुंबिक आणि सामाजिक संबंधांवरही परिणाम करू शकतो. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार जर या दिवशी नकळत चंद्र दिसला तर हा दोष लागू शकतो, म्हणून सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. दोष टाळण्यासाठी हे उपाय करा. जर गणेश चतुर्थीच्या दिवशी नकळत चंद्र दिसला तर शास्त्रांमध्ये काही उपाय सांगितले आहेत, ज्यांचा अवलंब करून हा दोष टाळता येतो. हे उपाय सोपे आणि प्रभावी आहेत, जे भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळविण्यासाठी उपयुक्त आहेत. मंत्र जप करा. चंद्र पाहिल्यानंतर या मंत्राचा लगेच एकवीस वेळा जप करा. सिंह प्रसेनमुदित सिंगो जांबवथात सुकुमाराक मारोदिस्तव हेश स्यमंतकः.
स्यमंतक रत्न चोरीच्या अपराधापासून मुक्त होण्यासाठी श्रीकृष्णाने हा मंत्र जपला होता. या जपाने खोट्या दोषाचा प्रभाव कमी होतो. गणेशजींची पूजा. धार्मिक मान्यतेनुसार चंद्र पाहिल्यानंतर भगवान गणेशाची विधिवत पूजा करा. भगवान गणेशाला दुर्वा, मोदक आणि लाडू अर्पण करा. यासोबतच गणेश गायत्री मंत्राचा जप करा. ओम एकादंतय विद्महे वक्रतुंडय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. यामुळे भगवान गणेश प्रसन्न होतात आणि दोष दूर होतो. यासोबतच भगवान गणेशाची क्षमा मागा. गरजूंना दान करा. दोषांपासून मुक्त होण्यासाठी गरिबांना अन्न, कपडे किंवा मिठाई दान करा. विशेषतः गणेश चतुर्थीच्या दिवशी दान केल्याने पुण्य मिळते आणि दोषांचा प्रभाव कमी होतो.